नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बी एन अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये झालेली दोन हजार चोवीसची गट ब ची पूर्वपरीक्षा जी होती, तर या परीक्षेमध्ये पेपर सेट ब जो आहे किंवा पेपर सेट बी जो आहे, तर ह्या पेपर सेट बी मधील सगळे प्रश्न आणि सगळ्या प्रश्नांची अतिसंभाव्य उत्तरं तुम्हाला टिकमार्क करून देणार आहे, जेणेकरून आयोगाचे आन्सर की येण्यापूर्वीचा जो अवधी आहे तर तुम्हाला निवांत करण्यासाठी ही सगळी उत्तरं आमच्या तज्ज्ञ टीमने हे काढलेले आहेत आणि हे तुमच्यापर्यंत योग्य उत्तर पोहोचवण्याचा आमचा हा एक प्रयत्न असणार आहे. तर कोणताही वेळ न घालवता मी पहिल्यापासून सुरुवात करतोय. आपण जी संभाव्य उत्तरं बघतोय तर त्या संभाव्य उत्तरामध्ये प्रश्नपत्रिका आहे सेट बी ची, त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला सगळ्यांना प्रश्न तुमचा व्यवस्थित चेक करायचा आहे. तुमच्याकडे ए बी ए सी किंवा डी ही असू शकतो, ठीक आहे. त्याच्यामुळं याच्यानंतर पहिला जो प्रश्न आहे तर सव्वीस जुलै अठराशे शहात्तर रोजी सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी स्थापन केलेला इंडियन असोसिएशनचे पहिले सचिव कोण होते? आनंदमोहन बोस हे पहिले सचिव होते, ठीक आहे. याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे, नागपूरच्या कोणत्या राजाने आपल्या मृत्यूनंतरचे वारसा मृत्यूनंतरच्या वारसाची व्यवस्था न केल्यामुळे कंपनी सरकारने त्यांचे राज्य खालसा केलेले होते? तर यांचा कार्यकाळ अठराशे त्रेपन्न मध्ये संपला होता. तर या प्रश्नाचं उत्तर आहे राजा रघुजी तिसरा, ठीक आहे. याच्यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, योग्य विधानांचा विधानांच्या पर्यायाची निवड करा. पहिली सुतगिरणी मुंबई या ठिकाणी सुरू केली होती, बरोबर आहे. दुसरी सुतगिरणी तागाची रिसरा कलकत्ता या ठिकाणी सुरू केली होती, बरोबर आहे. भारतातील पहिली सुतगिरणी कापड गिरणी कावसजी नानाभाई दावर यांनी सुरू केली होती अठराशे चोपन्न मध्ये, हे सुद्धा विधान बरोबर आहे. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर हा चार नंबरचा पर्याय अर्थात ए बी सी हा पर्याय बरोबर येणार आहे. यानंतर पुढील विधान आहे अठराशे सत्तावन्नचा उठाव आहे. कोल्हापूर येथील सत्तावीसाव्या पलटणीतील हिंदी शिपायांनी खालीपैकी कोणाच्या नेतृत्वामध्ये एकतीस जुलै अठराशे सत्तावन्न रोजी बंड केलेले होते? तर कोल्हापूर म्हटलेलं आहे, त्याच्यामुळे कोल्हापूरमध्ये फक्त रामजी शिरसाट येणार आहेत, म्हणून इथं अ बरोबर आहे. बाकीचे सगळी उत्तर इथं चूक येऊन जाणार आहेत, म्हणून या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर हे चार नंबरचा पर्याय फक्त अ. पुढील आहे झाशीची राणी म्हणजे सर्व बंडखोरामधील एकमेव पुरुष होती असे विधान खालीलपैकी कोणी केलं? तर ह्यू रोज यांनी केलेलं होतं, म्हणून तीन नंबरचा पर्याय बरोबर आला. यानंतर सत्तावीस जुलै अठराशे एकोणनव्वद रोजी लंडन येथील भारतीय काँग्रेसच्या ब्रिटिश इंडिया कमिटीच्या स्थापनेमध्ये खालीलपैकी कोणत्या व्यक्ती संबंधित होत्या? फक्त याच्यामधल्या अ सोडला तर बाकीच्या सगळ्या व्यक्ती याच्यामध्ये सहभागी होत्या, म्हणून याच्यामध्ये ब क ड हा चार नंबरचा पर्याय आपण बरोबर घेतलेला आहे. पुढील प्रश्न आहे एकोणीसशे नऊ कामगार हितवर्धक सभा आणि त्याच्यामध्ये व्यक्ती कोण कोण होत्या? तर त्या व्यक्तींचा जो गट आहे त्याच्यामध्ये भिवाजी नरे आहेत, सीताराम बोले आहेत आणि फक्त हरिहर सोनुले नाही तर बॅरिस्टर हरिश्चंद्र चालचेरकर आहेत. मग या ऑप्शनचा आहे प्रश्न क्रमांक उत्तर क्रमांक तीन म्हणजे अ ब आणि ड. यानंतर आपला आठ नंबरचा प्रश्न आहे, होमरूल म्हणजे काय? होमरूल म्हणजे आपल्या देशाचा राज्यकारभार प्राप्त करणे, स्वराज्य प्राप्त करून घेणे आणि इंग्रजांच्या जोखडातून मुक्त करणे, स्वशासनास प्रतिकार नाही करणे तर स्वशासनास मदत करणे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे अ ब आणि क.
नऊ नंबरचा प्रश्न आहे, सतीप्रथेबद्दल शास्त्राच्या संमतीने केलेला खून असं विधान कोणी केलेलं आहे? तर व्यक्ती आहेत राजाराम मोहन रॉय, म्हणून तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. बघा, आयोग कधी कधी विल्यम बेंटिक सुद्धा देऊ शकतं, परंतु बेंटिक यांनी काय केलं होतं, फक्त कायदा केला होता आणि त्याच्या कारकिर्दीमध्ये पास झाला होता, परंतु सगळं श्रेय जे आहे तर हे राजाराम मोहन रॉय यांनी केलेलं होतं. पुढं महत्त्वाचं दहा नंबरचा आणि इतिहासाचा शेवटचा प्रश्न आहे, प्रार्थना समाज हा अठराशे सदुसष्ट बरोबर जोडला जातो, सत्यशोधक समाज अठराशे त्र्याहत्तर, सार्वजनिक सभा अठराशे सत्तरला आणि त्याच्यानंतर आर्य समाज अठराशे पंच्याहत्तर, म्हणून इथं तीन नंबरचा पर्याय हा योग्य उत्तर बरोबर घेऊन जातं. हे झाले दहा इतिहासाचे प्रश्न. यानंतर आपण बघतोय भूगोल. तर कोणत्या नद्या कोणत्या दोन नद्यांच्या दरम्यानच्या प्रदेशाला पंजाब हिमालय असं म्हटलं जातं? याचं उत्तर आहे सिंधू आणि सतलज, म्हणजे एक नंबरचा पर्याय आहे. पश्चिम आणि वायव्य भारतामध्ये अतिउष्ण, कोरडे आणि धुळीचे वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांना काय म्हणतात? तर लू वारे असं म्हटलं जातं. आता लू वाऱ्याचा वेग जो आहे तर तो अगदी जेट विमानांसारखा असतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील घाट आणि त्यांना जोडणारे रस्ते, त्यावरील रस्ते यांच्या योग्य जोड्या लावायच्यात आपल्याला. तर फोंडा घाट आहे कोल्हापूर पणजीला जोडला जातो, माळशेज घाट ठाणे अहमदनगर, त्याचबरोबर हनुमंते घाट हा कोल्हापूर कुडाळ आणि थळ घाट हा पुणे आणि नाशिक यांना जोडला जातो, त्याला थल किंवा थळ असंही म्हटलं जातं, म्हणून याचं उत्तर आहे चार नंबरचा पर्याय बरोबर. यानंतर पुढील प्रश्न आहे, शंभू महादेव डोंगर रांग डॉट डॉट नद्यांच्या दरम्यान आहे, तर नद्या आहेत कोणत्या? तर भीमा आणि कृष्णा. पुढील प्रश्न आहे, स्वामीनाथन एकोणीसशे सत्तरच्या व्याख्येनुसार भारतातील कोरडवाहू शेती म्हणजे शेती म्हणजे ज्या ठिकाणी सरासरी वार्षिक पर्जन्य किती पडायला पाहिजे? तर त्याचं उत्तर आहे शंभर पेक्षा कमी पण चाळीस सेंटीमीटरपेक्षा जास्त. सोळा नंबरचा प्रश्न आहे, भारतीय जनगणनेनुसार खालीलपैकी कोणती ना वस्ती नागरी वस्ती म्हणून ओळखली जाते? तर याचं उत्तर आहे अ, ब आणि ड, म्हणजेच काय तर नगरपालिका, महानगरपालिका, त्याचबरोबर पाच पाच हजारपेक्षा जास्त लोकसंख्या आणि ड मध्ये येतं लोकसंख्येची घनता दर चौरस किलोमीटरला चारशे पेक्षा जास्त. पन्नास टक्के लोक बिगर शेती व्यवसाय हा पर्याय बनत नाही, म्हणून याच्यामध्ये अ, ब आणि ड हे उत्तर बरोबर येतं. सोळा नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील एकोणीसशे साठ ते दोन हजार वीस मधील एकूण प्रशासकीय विभाग अनुक्रमे किती होते? तर चार आणि सहा. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे, जोड्या लावा, काळी कापसाची मृदा इथं <clears throat> Maharashtra पठारी प्रदेश, जांभी मृदा कोकण प्रदेशामध्ये जाते, त्याचबरोबर त्याचबरोबर तांबडी मृदा हा पूर्व विदर्भामध्ये, भरड आणि उथळ मृदा ही सह्याद्री पूर्व भागामध्ये, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे आपला दोन नंबरचा पर्याय. पुढील प्रश्न आहे, खालील विधानांचे निरीक्षण करून योग्य पर्याय निवडा. अग्निजन्य खडक, त्याचबरोबर इथं खडकांचे काही विशिष्ट स्वरूप दिलेले आहेत आणि ते कुठं आढळतात किंवा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये त्याचं विश्लेषण केलेलं आहे. मग याच्यामध्ये रूपांतरित खडक, अभ्रक, गार्नेट सारखी खनिजे आढळत नाहीत, तर हा मात्र पर्याय इथं चुकीचा आहे, म्हणून अ आणि ब हे दोन विधानं बरोबर आहे, तर इथं तीन नंबरचा पर्याय बरोबर येऊन गेलेला आहे. तुम्हाला टिकमार्क करून दिलेलं ऑलरेडी, याची पीडीएफ पण तुम्हाला टेलिग्रामवरती टाकून दिली जाईल आपल्या B N academy history for all, त्याचबरोबर एन श्याम सरांच्या, आणि त्याच्यामुळं तुम्ही सगळ्यांनी आपली आपली उत्तरं ही तज्ज्ञांनी काढलेली उत्तरं आहेत, अतिसंभाव्य उत्तरं आहेत, अति अचूक अति अचूक काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरी तुमची प्रश्नपत्रिका तुम्ही चेक करून घ्यावी.
वीस नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर याच्यामध्ये भीमा नदी स्वतंत्र खोरे आहे, बरोबर आहे. त्याचबरोबर पैनगंगा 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 नदी अजिंठा रांगेत उगम पावते, हे पण बरोबर आहे. मांजरा नदी कृष्णेची चूक आहे. सिंदफणा नदी गोदावरीच्या उत्तरेकडील उपनदी आहे, हे पण चूक आहे. त्याच्यामुळं फक्त इथं अ आणि ब हे एक नंबरचा पर्याय बरोबर आला. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढील उत्तर आहे एकवी भारतीय रहिवाशांसाठी खालीलपैकी कोणती परवानगी असलेले विदेशी चलन व्यवहार इलेक्ट्रॉनिक पद्धतीने पार पाडण्यासाठी अधिकृत व्यासपीठ नाही? तर फॉरेक्स ट्रेडिंग सेवा देणारे कोणतेही ऑनलाईन प्लॅटफॉर्म वीस व्यासपीठ हे त्याचं योग्य उत्तर आहे. एकवीस नंबर प्रश्न. बावीस नंबर आहे, भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन संस्थेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर त्याचं मुख्य उद्दिष्ट कृषी मालाचे सहकारी तत्वावरती विपणन करण्यास त्याला प्रोत्साहन देणे, म्हणजेच फक्त क म्हणजे तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न तेवीस नंबर अर्थव्यवस्था सुरू आहे वीस पासून पुढे पस्तीस पर्यंत पंधरा प्रश्न. भारतीय अर्थसंकल्पासंदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे असं विचारलेलं आहे. तर अर्थव्यवस्था दस्तावेज हे बरोबर आहे, त्याचबरोबर राजकोषीय तूट दर्शवतो बरोबर आहे, प्राथमिक तूट दर्शवतो बरोबर आहे आणि भारतीय अर्थसंकल्पात दस्तावेज परिणामकारक महसुली तूट दर्शवतो हे बरोबर आहे. म्हणजेच याचं चार नंबरचं उत्तर बरोबर येतं. त्यानंतर खालीलपैकी कोणते विधान औद्योगिक कामगारांसाठी ग्राहक किंमत निर्देशांकाबद्दल खरे आहे? तर याचं उत्तर फक्त औद्योगिक कामगारांना वाजवी वेतन मिळून त्यांचे जीवनमान चांगले राखण्यास मदत करतं, म्हणजेच काय तर फक्त तीन नंबरचा पर्याय म्हणजे ड ड बरोबर आहे. पुढील आहे, पुढील खालीलपैकी कोणते मध्यवर्ती बँकेच्या गुणात्मक पत नियंत्रणाचे साधन नाही? तर खुल्या बाजारातील व्यवहार म्हणजे चार नंबरचा पर्याय बरोबर येतो. पुढील प्रश्न आहे, खालील विधानांपैकी कोणते बरोबर आहे? बघा, हस्तोद्योग विकास महामंडळाची स्थापना अठ्ठावन्न बरोबर आहे आणि पी एम विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना केंद्र शासन पुरस्कृत आहे, तर हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजेच याच्यामध्ये अ आणि ब म्हणजे तीन नंबरचा पर्याय बरोबर आला. पुढील आहे जोड्या जुळवा. आता हरित क्रांती, सोनेरी क्रांती, निळी क्रांती. याच्यामध्ये हरित क्रांती अन्नधान्याच्या बाबतीमध्ये आहे, सोनेरी फळांच्या बाबतीमध्ये आहे, निळी क्रांती मत्स्य आणि त्याचबरोबर पिवळी क्रांती तेलबियांच्या, म्हणजेच इथं तीन नंबरचं उत्तर याचं बरोबर येऊन जातं. पुढील प्रश्न आहे, भारतीय संविधानातील अनुच्छेद डॉट डॉट मध्ये केंद्रीय अर्थसंकल्पाची परिभाषा केली जाते, तर कलम पाठ करावी म्हणजेच एकशे बारा पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? स्थूल देशांतर्गत फक्त आपण उत्तर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, विश्लेषणाचा भाग या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दिला जाणार नाही, त्या त्या विषयाशी संबंधित असणारे तज्ज्ञ तुम्हाला विश्लेषणाचा भाग सविस्तरपणे आपली चर्चा करतीलच, ठीक आहे, लवकरच. तर स्थूल देशांतर्गत उत्पादनापैकी उत्पादनामध्ये नागरिकांनी देशाबाहेर कमवलेले उत्पाद उत्पन्न समाविष्ट नसते, तर सत्य सांगितलेले, मग सत्य हे नाही, ठीक आहे, समाविष्ट असते हे सत्य, म्हणजेच काय आहे तर सत्य आहे कोणतं असं विचारलेलं आहे, तर याच्यामध्ये फक्त अ हा पर्याय बरोबर दिलं. त्यानंतर डॉट डॉट मध्ये मानवी गरिबी निर्देशांकाच्या जागी बहुआयामी दारिद्र्य निर्देशांकाची संकल्पना मांडण्यात आलेली आहे, तर मानवी अह-, मानवी अहवाल दोन हजार दहा म्हणजे पर्याय क्रमांक तीन आहे. त्यानंतर खालील विधाने विचारात घ्या, तर स्थूल राष्ट्रीय उत्पादनापैकी आणि स्थूल राष्ट्रीय उत्पादन घसाऱ्याचा समावेश आणि राष्ट्रीय उत्पादन नेहमी कमी असते, तर याच्यामध्ये दोन्ही विधानं बरोबर आहेत, म्हणजेच काय तर तीन नंबरचा पर्याय अ आणि ब बरोबर येतं. त्यानंतर क्वेश्चन इंटू क्वेश्चन विचारलेला आहे, म्हणजे तुम्ही डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची तयारी करताय की नाही करताय, कारण दोन हजार पंचवीसमध्ये राज्यसेवा मुख्य परीक्षा हा पॅटर्न बदलतोय, त्याच्यासाठी अशा प्रश्नांची पूर्वपरीक्षेलाच तयारी, कारण तिथं पूर्ण गाळ घ्यायचं नाही त्यांना, काही चाळणी लावायचे आणि त्या चाळणीतून चांगले विद्यार्थी घ्यायचे, म्हणून क्वेश्चन इंटू क्वेश्चन या combine पूर्वपरीक्षेला जास्त टाकलेले आहेत. भारताच्या दोन हजार तेवीस चोवीस अर्थसंकल्पाबाबत कोणती विधानं बरोबर आहेत? तर याच्यामध्ये अविधान बरोबर आहे, श्री अन्न आणि किसान क्रेडिट कार्ड हे विधान दोन्ही बरोबर आहेत, म्हणजे त्यामध्ये तेवीस हजार कोटींची तरतूद केली होती. इथं मात्र ही एक हजार कोटींची तरतूद नाही आहेत, म्हणून इथं दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे, ज्याच्यामध्ये अ आणि ब फक्त बरोबर येतं. पुढील प्रश्न आहे तेहतीस नंबरचा, भारतीय लोकसंख्येच्या अभ्यासात खालीलपैकी सतत बदलणारे तीन प्रमुख घटक कोणकोणते आहेत? तर तीन प्रमुख आहेत जन्मदर, मृत्यूदर आणि स्थलांतर. हे नेहमी वारंवार आपापल्या पद्धतीने बदलत असतात. त्यानंतर आंतरराष्ट्रीय नाणेनिधी I am F म्हटलं जातं. चोवीस मध्ये माहितीनुसार जगातील सर्वोच्च पाच सर्वात मोठ्या अर्थव्यवस्था म्हणजे सर्वात श्रीमंत अर्थव्यवस्थेमधला क्रम, हा प्रश्न थोडासा संदिग्ध आहे, तरी पण याचं उत्तर जे आहे तर चार नंबरचा पर्याय म्हणजेच काय, तर अमेरिका, चीन, जर्मनी, जपान आणि भारत असं येतं, म्हणजे हा चार नंबरचा पर्याय आपला बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे डॉक्टर विजय केळकर समितीचा अहवाल डॉट डॉटशी संबंधित होता, तर तो अप्रत्यक्ष कर विषयक समिती. ॲक्च्युली याच्यानंतर आलेले जी एस टी ह्या सगळ्या अप्रत्यक्ष प्रत्यक्ष करांवरती मात केलेले आहे, म्हणून दोन नंबरचा पर्याय बरोबर आला. त्यानंतर बी एन गोस्वामी हे खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर कला इतिहास या क्षेत्राशी ते चांगल्या पद्धतीने समाविष्ट आहेत. त्याबरोबर पुढील प्रश्न आहे सदोतीस, लक्षद्वीपमधील पुढीलपैकी विधानांपैकी अयोग्य विधान कोणतं आहे? तर अयोग्य विधानांपैकी अ विधान बरोबर आहे, तर फक्त याच्यामध्ये ब आणि ड हे विधान चुकीचं आहे, क विधान सुद्धा याच्यामध्ये बरोबर आहे. तर अयोग्य विधान म्हणजे चुकीचं विधान कोणतं आहे, तर याच्यामध्ये चुकीचे विधान ब आणि ड एवढंच येऊन जातं. ब ब आणि ड, ब आणि ड हे दोन विधानं आहेत, अ आणि क हे दोन्ही विधानं चुकीचे आहेत, म्हणजे सत्य आहेत, हे दोन्ही विधानं अयोग्य आहेत असं म्हणायला हरकत नाही. म्हणून या प्रश्नाचं उत्तर चार नंबरचा पर्याय ब आणि ड आहे. अयोग्य आहेत कोणती, तर ब आणि ड, अ आणि क हे योग्य विधान आहेत. पुढील प्रश्न आहे केंद्र सरकारच्या कोणत्या मंत्रालयाद्वारे संघटन ते समृद्धी हे अभियान चालवले जाते? ग्रामीण विकास मंत्रालय, तीन नंबरचा पर्याय. पुढील प्रश्न आहे खालीलपैकी कोणत्या अंतराळ संशोधन संस्थांनी भूगर्भातील पाण्याचे सर्वेक्षण करण्यासाठी स्वॉट W S W O T नावाची आंतरराष्ट्रीय उपग्रह मोहीम सुरू केली होती? नासा आणि सी एन ई एस, म्हणजे एक नंबरचा पर्याय बरोबर आला. त्यानंतर पुढील प्रश्न आहे अन्न कचरा निर्देशांक दोन हजार चोवीस यांनी प्रस्तुत केलेला आहे कोणी? तर एक नंबर बघा, संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम यांनी तो कार्यक्रम किंवा अहवाल निर्देशांक प्रकाशित केला होता. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे the Indian Navy at seventy five reminiscing the voyage या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर कमोडेर रणजित रॉय हे आहेत, हे माजी अधिकारी. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पुढीलपैकी कोणी पुंज म्हणजे क्वांटम कण या शब्दाची निर्मिती केली? तर मार्क रीड हे त्याचं उत्तर आहे. विज्ञानाचा पाठ सुरू झालेला आहे. आफ्रिकन युनियन आफ्रिकन युनियनचे गीत कोणते आहे? तर करंट अफेअरचा क्वेश्चन येतो, let us all united at celebrate together, तर हा तीन नंबरचा पर्याय येतो आफ्रिकन युनियनचं अँथम म्हणजे अर्थातच गीत बनलेलं आहे. पुढील प्रश्न आहे, मालदीव विषयी खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? तर मालदीव विषयी योग्य विधान कोणतं आहे? तर अ विधान हे बरोबर येतं, त्याचबरोबर ब विधान सुद्धा बरोबर आहे. अधिकृत भाषा अरेबिक चुकीचं आहे आणि राष्ट्रपती हे राज्य आणि शासनाचे प्रमुख असतात हे विधान टोटली चुकीचं आहे. म्हणून इथं अ आणि ब बरोबर आहे, तर दोन नंबरचा पर्याय बरोबर येतो. त्यानंतर पुढीलपैकी कोणती कोणत्या साहित्यकृती जॉन फॉसे यांच्या आहेत? तर अ बरोबर आहे, ब बरोबर आहे आणि क सुद्धा बरोबर आहे. म्हणजेच काय तर अ ब क हे चारीच्या चारी म्हणजे तिन्हीच्या तिन्ही ऑप्शन बरोबर आहेत. म्हणजेच या पर्यायाचा क्रमांक एक हे योग्य उत्तर येऊन जातं. शेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, भारतातील शहरांचे थ्री डी निकाशे तयार करण्या नकाशे तयार करण्यासाठी सर्व्हे ऑफ इंडियाने कोणत्या कंपनीसोबत करार केलेला आहे? तर जेनेसिस इंटरनॅशनल म्हणजे तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे सत्तेचाळीस, पुढीलपैकी कोणत्या जोड्यांमध्ये शहरांची नावे आणि तेथील क्रिकेट क्रीडांगणांची नावं जोडलेली आहेत? तर याच्यामध्ये अ ब क ड हे सगळीच सगळे बरोबर आहेत. म्हणजे ग्रीन स्टेडियम कानपूरला आहे, होळकर इंदोरला आहे, एम चिदंबरम चेन्नईला आहे आणि चिन्नास्वामी बेंगलोरला. म्हणजे अ ब क ड हा एक नंबरचा पर्याय बरोबर येतो. पुढील प्रश्न आहे, उस्ताद रशीद खान यांचे घराणे कोणते आहे? रामपूर सहसवान हे त्यांचं घराणे, पर्याय क्रमांक तीन. पुढील आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याने दारिद्र्य निर्मूलनासाठी ओरुनोदोई टू पॉईंट झिरो ही योजना सुरू केली? तर आसाम या राज्याने, पर्याय क्रमांक चार. पुढील प्रश्न आहे, सूर्यकिरण या हवाई कसरती करणाऱ्या गटाचे बोधवाक्य काय आहे? तर सदैव सर्वोत्तम. मला वाटतं स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याने हे वाक्य आणि हे बोधवाक्य आपल्या प्रती लावून घेतलं पाहिजे. सदैव सर्वोत्तम, पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील कोणते अनुच्छेद राज्य विधिमंडळाशी संबंधित आहे? तर कलम नंबर एकशे अडुसष्ट पर्याय क्रमांक दोन. राज्याच्या महाधिवक्त्याची निवड करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? राज्याचा म्हटलेलं आहे ना, मग राज्याचा बॉस कोण असतो? तर राज्यपाल असतो, पर्याय क्रमांक दोन. खालीलपैकी कोणत्या राज्यात द्विगृही विधिमंडळ आहे? द्विगृही, मग याचा द्विगृही विधिमंडळ असणाऱ्या एका राज्याचा ग्रुप आहे, त्या राज्याच्या ग्रुपमध्ये आंध्र प्रदेश, बिहार, कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा आणि उत्तर प्रदेश, तर एवढे महत्वाचे सहा राज्य आहेत. हे सहा राज्य लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक चार आहे. यानंतर भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुसूचीमध्ये प्रत्येक घटक राज्य केंद्रशासित प्रदेशासाठी राज्यसभेतील जागा वाटपाबाबतची तरतूद आहे? तर चौथी अनुसूची आहे. ठीक आहे, चौथी अनुसूची, पर्याय क्रमांक चार. कोणत्या घटना दुरुस्ती अन्वये ग्रामसभेला संवैधानिक दर्जा प्राप्त झालेला आहे? तर त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती, पर्याय क्रमांक तीन उत्तर आहे. त्यानंतर भारतीय संसदेबद्दल बाबत पुढीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? तर याच्यामध्ये तात्पुरती संसद एक सदनी हे बरोबर आहे आणि राज्यसभा कार्य सदस्यांचा कार्यकाळ अमेरिकन सेनेटच्या सदस्यांप्रमाणे असतो, म्हणजेच हे विधान सुद्धा बरोबर आहे. अर्थातच पर्याय क्रमांक तीन अ आणि ब हे दोन्ही विधानं बरोबर आहेत. राज्यघटनेतील अनुच्छेद एकशे चोपन्न प्रमाणे घटनेने राज्याचे सर्व कार्यकारी अधिकार कोणाकडे सोपवलेले आहेत? तर राज्य म्हटलेले परत एकदा राज्याचे म्हणजेच ते राज्यपाल असणार आहे, पर्याय क्रमांक दोन. पुढील प्रश्न आहे, जिल्हा न्यायाधीश नियुक्ती न्यायाधीशाची नियुक्ती कोण करतात? तर राज्याचे राज्यपाल. म्हणजेच इथं राज्याच्या राज्यपालावरती किमान तीन प्रश्न विचारलेले आहेत पॉलिटिक्समध्ये. तर तुम्ही राज्यपाल, राष्ट्रपती हे सगळं पाठ करून गेला असाल अपेक्षा करतो तुम्ही सगळेच प्रश्न बरोबर सोडवले असतील. पर्याय क्रमांक चार. पुढील प्रश्न आहे एकोणसाठ, घटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये प्रत्येक उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय असेल असे स्पष्ट करण्यात आलेले आहे? तर दोनशे पंधरा नंबरचं कलम आहे, पर्याय क्रमांक एक. मुन्शी अय्यंगार सूत्र कशाशी संबंधित आहे? तर भाषा समस्या, पर्याय क्रमांक तीन. भारतीय संविधानात खालील अनुच्छेदानुसार निर्वाचन आयोगाची नेमणूक तरतूद कोणत्या कलमानुसार केलेली आहे? तर तीनशे चोवीस नुसार, एकशे चोवीस नुसार सुप्रीम कोर्ट आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ट्रिक बनवली तर लक्षात राहून जातं. तर पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिल्या महिला मुख्य निर्वाचन आयुक्त कोण होत्या? तर ई व्ही एस रमादेवी, पर्याय क्रमांक दोन. पुढील प्रश्न आहे, राज्यघटनेतील कोणत्या अनुच्छेदात पंचायत राज्याशी संबंधित जिल्हा पंचायत, ग्रामपंचायत आणि मध्यस्थ गाव इत्यादी शब्दांच्या व्याख्या दिलेल्या आहेत? तर इथं कलम नंबर दोनशे त्रेचाळीस म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर लक्षात घ्या विधाने. सध्या भारतीय राज्यघटनेच्या आठव्या परिशिष्टामध्ये बावीस भाग्या भाषा आहेत. ठीक आहे, हे विधान बरोबर येतं, बावीस भाषा आहेत. त्यानंतर को त्यापैकी कोकणी आणि नेपाळी भाषांचा समावेश ब्याण्णव्या घटना दुरुस्ती दोन हजार तीन मध्ये करण्यात आला. हे विधान चुकीचं आहे. ठीक आहे, म्हणून इथं अ फक्त बरोबर आहे, तर पर्याय क्रमांक एक म्हणजेच फक्त अ बरोबर आहे. ग्राम राज पंचायतीचे संघटन हा विषय कोणत्या राजघट राज्यघटनेच्या अनुच्छेदात जातो? तर चाळीस म्हणजे पर्याय क्रमांक दोन. तर हे महात्मा गांधीजींच्या स्वप्नातील कलम असं म्हटलं जात होतं महात्मा गांधीजींच्या. ठीक आहे, चाळीस कलम नंबर. त्यानंतर पुढील क्रमांक प्रश्न आहे विज्ञानाचा, ब्रॉन्झ हा खालील धातूचा मिश्र धातू आहे, तर सी यू आणि एस एन म्हणजे पर्याय क्रमांक एक. रासायनिक उद्योगामध्ये झिलो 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 झिओलाइटचा उपयोग डॉट डॉट म्हणून करतात, तर उत्प्रेरक म्हणून करतात, म्हणजे पर्याय क्रमांक एक. शंभर टक्के अभिक्रिया आणि पुनर्प्राप्ती लक्षात घेऊन फॉर्माल्डिहाइडच्या एच सी एच ओ दोन मोल पाहून पासून किती ग्राम हायड्रोजन मिळू शकतं? तर चार ग्राम हायड्रोजन मिळू शकतं, पर्याय क्रमांक तीन. पुढील उदाहरण आहे, प्रश्न आहे, योग्य उदाहरणासह शैवाळ गट जुळवा. तर याच्यामध्ये हिरवे शैवाळ हे स्पायरोगायरामध्ये जातं, तपकिरी शैवाल हे सरगॅसममध्ये जातं, लाल शैवाळ हे पॉलिसायकोफियामध्ये जातं आणि पिवळे शैवाल हे बॉट्रीडियममध्ये जातं. म्हणून इथं पर्याय क्रमांक तीन हे त्याचं योग्य उत्तर येतं. पुढील प्रश्न आहे, खालीपैकी कोणाला फळ पिकवणारे संप्रेरक म्हणून ओळखतात? इथिलीनमध्ये बघा, केळी किंवा कोणतेही पदार्थ आपण खातो तर ते तुरंत पिकवण्यासाठी इथिलीनचा वापर केला जातो. एकाहत्तर नंबरचा प्रश्न आहे, वनस्पती रोग आणि रोगकारकांच्या जोड्या लावायच्यात आपल्या. गव्हाची सुटी काजळी, तर या उस्टिलॅगो सेगेटम, अर्थातच एक नंबरला तीन नंबर जोडला, मग एक नंबरला तीन एकच ठिकाणी आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय येतं, तीन नंबरचा पर्याय योग्य आला. त्यानंतर पुढील प्रश्न आहे सोलर पीव्ही, म्हणजे जिथं विधाने चूक की बरोबर ते सांगायचं आपल्याला. तर सोलर पीव्ही तंत्रज्ञान सूर्यापासून उत्सर्जित ऊर्जेचे सरळ विद्युत ऊर्जेत रूपांतर, तर हे विधान बरोबर <clears throat> आहे. सोलर औष्णिक तंत्रज्ञानामध्ये सूर्यापासून उत्सर्जित ऊर्जेचे रूपांतर उष्णता, हे विधान पण बरोबर आहे. त्यानंतर जैविक पदार्थामध्ये फक्त नायट्रोजन असते, हे विधान चुकीचं आहे. म्हणजेच इथं अ बरोबर बरोबर आणि चूक दोन नंबरचा पर्याय ठीक आला. दट्ट्या पुढे मागे हलवून द्रव असलेल्या सिलेंडरमध्ये कोणत्या प्रकारचे तरंग निर्माण होतात? तर तिथं अणुतरंग निर्माण होतात. ठीक आहे, विज्ञानाचा प्रश्न आहे म्हणून याचा पर्याय क्रमांक एक उत्तर आहे अणुतरंग. पुढील प्रश्न आहे, चुंब विद्युत चुंबकीय वर्णपटामध्ये दृश्य प्रकाशाच्या तरंग लांबीची व्याप्ती किती असते? तर चारशे नॅनोमीटर ते सातशे नॅनोमीटर, म्हणून चार पर्याय क्रमांक चार हा त्याचं योग्य उत्तर येतं. सस्तन प्राण्यांची लक्षणे खालीलपैकी कोणती आहेत? तर सस्तन प्राण्यांची लक्षणे अंगावर केस असतात, बिलकुल सही आहे. त्याच्यानंतर हृदयाला तीन कप्पे असतात, नाही, चूक. मादीमध्ये स्तन ग्रंथी असतात, बरोबर आहे. काही सस्तन प्राणी अंडी घालतात, बरोबर आहे. म्हणजेच इथं अ, क आणि ड म्हणजे चार नंबरचा पर्याय योग्य. फायसेस पायसेस या वर्गामध्ये मासे मोडतात, कारण त्याचं कारण असं आहे की जलीय जीवनामध्ये रूपांतरित झालेलं असतं, बरोबर आहे. त्यानंतर तीन कप्पे असतात, हे चुकीचं आहे. ठीक आहे. त्यानंतर ते शीत रक्ताचे प्राणी असतात, बिलकुल बरोबर आहे. त्यांच्या शरीरावर खवले असतात, हे पण बरोबर आहे. म्हणजेच इथं अ, क, ड म्हणजेच हा चार न तीन नंबरचा पर्याय योग्य उत्तर येऊन गेलेला आहे. पुढील प्रश्न आहे, हायड्राच्या नेमॅटोब्लास्टमध्ये सापडणाऱ्या विषाचे नाव काय? तर हिप्नो टॉक्सिन हा त्याचा योग्य पर्याय आहे. उत्तराचा क्रम क्रमांक दोन आहे. ठीक आहे. खालीपैकी कोणती लस त्वचेच्या थरामध्ये देण्यात येते? बी सी जी. आपल्या सगळ्यांना लहानपणी या लसीचा डोस दिलेला आहे, म्हणून इथं पर्याय क्रमांक दोन ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, त्वचेच्या थरामध्ये. पुढील प्रश्न आहे, बायोमेडिकल कचरा रंगीत कोडेड पिशवी वापरून वेगळा केला जातो आणि सुरक्षित त्याची विल्हेवाट लावली जाते. कोणती रंगीत कोडेड पिशवी मानवी शारीरिक कचऱ्यासाठी वापरली जाते? तर पिवळी पिशवी. ठीक आहे, पिवळी पिशवी, पर्याय क्रमांक दोन. पुढील प्रश्न आहे, आहारातील प्रथिनांची कमतरता कोणत्या आजारास कारणीभूत ठरते? तर क्लासी ओर्कोस, क्लासी ओर्कोस, क्वासी ओर्कोस म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न आहे, अठरा मीटर लांब व बारा मीटर रुंद असलेली जागा व्यापण्यासाठी तीस सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरसाकृती किती फरशा लागतील? चोवीसशे फरशा लागतात, पर्याय क्रमांक तीन. मी फक्त उत्तर सांगतोय, मी बाकीच्या विषयामध्ये तज्ज्ञ नाही, भलेही यू पी एस सीचा अनुभव जरी असला तर फक्त आता सध्या इतिहासावरती फोकस करतोय आणि इथं फक्त ह्या माध्यमातून सगळी योग्य उत्तरं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. ताशी ऐंशी किलोमीटर वेगाने चा जाणारी सातशे मीटर लांबीची एक आगगाडी एक प्लॅटफॉर्म बहात्तर सेकंदात ओलांडते, तर प्लॅटफॉर्मची लांबी किती? तर त्याची लांबी आहे नऊशे मीटर प्लॅटफॉर्मची, पर्याय क्रमांक दोन.
स्थानक ए पासून रेल्वे गाडी सुटते तर ती प्रवासी स्थानक बी वर उतरतात. किती प्रवासी बी वर उतरतात? संपूर्ण प्रश्न तुम्ही व्यवस्थित वाचला असेल, मी फक्त उत्तर सांगतो. दोनशे प्रवा दोनशे पंच्याहत्तर प्रवासी हे स्थानक बी वरती उतरून जातात. पुढील प्रश्न आहे चौऱ्याऐंशी वा, सोडवायचे आहेत आपल्याला आणि याचं उत्तर जे आहे तर याचं उत्तर हे घातांक वगैरे काढून गुणाकार भागाकार करून चार क्रम चार उत्तर येऊन जातं. पर्याय क्रमांक एक. भूषण एक काम, ठीक आहे, भूषण एक काम, भूषण दूध सरणे, भूषण फक्त, भूषण एक काम ऐंशी दिवसात पूर्ण करतो, परंतु दहा दिवस काम केलं तर भूषण निघून गेला. उर्वरित काम नीरजने पस्तीस दिवसात पूर्ण केले. एकटा नीरज ते काम किती दिवसात पूर्ण करेल? तर चाळीस दिवसामध्ये, म्हणजेच काय तर चार क्रमांक. पाच वर्षापूर्वी रेखा आणि नेहाचे वय चौतीस वर्ष होते. मग आता विचारले की दहा वर्षानंतर नीरजचे वय किती आहे, तर नीरजचं वय हे एकतीस येऊन जातं. ठीक आहे, यानंतर आपण शेवटाकडे जातोय. सत्याऐंशी क्रमांकाचा प्रश्न आहे, जर एका कुटुंबाचे मासिक उत्पन्न चाळीस हजार असेल, ठीक आहे, हे सगळं करून आपल्याला वर्तुळावरून उत्तर काढायचं आहे आणि अवलोकन करायचं आहे आपल्याला. तर अवलोकनातून उत-, जे उत्तर योग्य येतं तर ते उत्तर आहे साधारणतः तीस हजार, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर बरोबर आहे. अ ने ब ला एक वस्तू दहा टक्के नफ्याने विकली. प्रश्नामध्ये विचारले तर व्यवहारामध्ये काय झालेलं होतं? व्यवहार असा झाला होता की अ चा अकरा टक्के नफा झाला होता, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे. समीरने एकूण तीनशे साठ रुपयाला काही सफरचंद खरेदी केलेली होती खरेदी केलेली होती. तर उत्तरात विचारलेले आपल्याला, तर समीरने मुळात किती सफरचंद खरेदी केलेली होती, तर इथं चोवीस हा सफरचंदाचा आकडा आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक त्याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, दीडशे ते पाचशे या संख्यामधील किती संख्यांना अकराने भाग जातो, तर त्याचं उत्तर आहे बत्तीस, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. तर जर प्लस म्हणजे मायनस, मायनस म्हणजे क्रॉस आणि भागिले म्हणजे प्लस आणि क्रॉस म्हणजे भागिले, तर मग पुढे पंधरा तीन दहा पाच पाच दिलेला आहे, तर याचं योग्य उत्तर अठ्ठेचाळीस म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे येऊन घेतं. एका सांकेतिक भाषामध्ये भाषेमध्ये ब्रेक थ्रो याला असं म्हटलं जातं, म्हणजे उत्तर बघा तुम्ही. तर डिस्ट्रीब्युशनला काय म्हटलं जातं, तर डिस्ट्रीब्युशनला पर्याय क्रमांक तीन दिलेला आहे, S T T I I B U D I O N R I, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे त्याचं योग्य उत्तर आहे. सहा मजूर चार दिवसात नऊशे सहाशे नऊ हजार सहाशे विटा बनवतात, तर अठरा मजूर दोन दिवसात किती विटा बनवतील, तर त्याचं उत्तर आहे चौदा हजार चारशे विटा, पर्याय क्रमांक चार. चौऱ्याण्णवा प्रश्न आहे, चोपन्न किलोमीटर तास वेगाने धावणारी ट्रेन नऊ सेकंदात एक टेलिग्राफ पोल ओलांडते, तर ट्रेनची लांबी किती आहे, एकशे पस्तीस मीटर असणार आहे, पर्याय क्रमांक तीन. रोहन रामूचा मुलगा आहे, मग शेवटी आपल्याला विचारले सचिनच्या, माझ्या नाही हा, माझा काही संबंध नाही, सचिनच्या पत्नीचे रोहनच्या रोहनच्या वडिलांशी काय नाते आहे, तर ते मेहुणी लागणार आहे, बरोबर, म्हणून पर्याय क्रमांक तीन.
काळजीपूर्वक वाचा आणि प्रत्येकाने उत्तर द्या. तर हा प्रश्न तुम्ही वाचावा. तर विज्ञानात कोणी सर्वात जास्त मिळवले गुण मिळवले हा त्याचा सर्वात सारांश आहे. मग विज्ञानामध्ये बी या व्यक्तीने सर्वात जास्त गुण मिळवले, बी हा दोन नंबरचा पर्याय आहे म्हणून दोन नंबरचे योग्य उत्तर आहे. सत्त्याण्णववा प्रश्न आहे, पुढील विधाने वाचून निष्कर्ष काढायचे. सर्व मोगरा शेवंती आहेत, सर्व शेवंती फुले आहेत, सर्व फुले मोगरा आहेत, सर्व फुले शेवंती आहेत. आणि निष्कर्ष असा निघतो की अ आणि ब हे दोन्ही दोन्ही विधानं चुकीचे आहेत, म्हणून पर्याय क्रमांक चार हे त्याचं योग्य उत्तर येतं. शेजारील आकृतीत म्हणजे तुमच्या आमच्या नाही फक्त समोरच्या शेजारील आकृतीत किती त्रिकोण आहेत, तर अशा त्रिकोणांची संख्या याची एक शॉर्ट ट्रिक असते जे तुम्हाला एक्सपर्ट सांगू शकतात, तर त्याच्या त्रिकोणाची संख्या साठ येणार आहे. पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. खालील संख्या श्रेणीतील क्रमाने येणारी संख्या कोणती, तर सहा, तीन, सहा, अकरा आणि अठरा. तर प्रत्येकामध्ये जो बदल आहे तर तो झिरो एक चार नऊ असं जर पकडलं तर सत्तावीस येतो, म्हणजे पर्याय क्रमांक चार आहे. आणि त्यानंतर आजच्या दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या पूर्वपरीक्षा गट ब पूर्वपरीक्षेमध्ये शंभरावा प्रश्न आहे गणित. काही मुलांचे गणित सोडवायला वेळ नाही भेटला, गणितापर्यंत पोहोचवलाच नाही तुम्ही, कारण का तर हे युद्ध होतं एका तासाचं, ह्या युद्ध हे युद्ध होतं, खाली लक्ष द्या सिक्स्टीचा फॉर्म्युला, हे युद्ध होतं साठ मिनिटांचे, हे युद्ध होतं तुम्हाला साठ मार्क घेण्याचे, हे युद्ध होतं तुम्हाला साठ वर्षापर्यंत नोकरी, आणि हे युद्ध होतं साठ हजार रुपयाचा पगार. ठीक आहे. आणि या युद्धामध्ये तुम्ही सुरुवातीपासून अटॅकची भूमिका घेतली असती तर कदाचित गणितापर्यंत तुम्ही पोहोचले असते किंवा गणितासाठी तुम्हाला प्रॉपर वेळ भेटला असता. पण हरकत नाही, अजून पुढच्या परीक्षा आहेत, हरकत नाही, याचीही मुख्य परीक्षा आपल्यासाठी राखून ठेवलेली आहे. तर अमर त्याच्या घरापासून डावीकडे उजवीकडे डावीकडे उजवीकडे करत करत गेला, मग त्याचे घरापासूनचे अंतर किती विचारलेलं आहे, तर त्याच्या घरापासूनचे अंतर तुम्ही कॅल्क्युलेशन करून काढलं तर त्याचं दोन किलोमीटर येतं. ठीक आहे, म्हणून दोन किलोमीटर दोन तीन नंबरचा पर्याय योग्य येऊन जातो. अशा पद्धतीनं इथं बी एन अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका त्याची फक्त उत्तर टिकमार्क करून दिलेले आहेत. आता कोणत्याही प्रकारचं विश्लेषण फक्त मी इतिहासाचं थोडक्यात सांगितलं, बाकी काही सांगितलेलं नाही. अपेक्षा करतो हा व्हिडिओ बघून तुम्ही तुमची उत्तरं चेक करायला पाहिजेत आणि त्याचबरोबर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, कारण का तर येणाऱ्या परीक्षा ह्या तुमच्या आहेत, येणारे ॲन्सर की तुमचे आहे आणि त्याच्यानंतर याची मुख्य परीक्षा सुद्धा तुमची असणार आहे. म्हणून एकदम रिलॅक्स राहा, आपली उत्तरं चेक करा आणि चेक केल्यानंतर मात्र निवांत राहा. परत एक दोन दिवसानंतर तुमच्या पुढच्या परीक्षेला तुम्ही तयारीला लागायला हवं. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी बी एन अकॅडमीच्या टीमकडून आणि विशेष माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा असतील. Thank you so much, all the best.